तुम्हाला जादूची घंटी याची गोष्ट सांगणार आहे. एकदा एक माकड होतं जो एक झाडावर राहत असतं आणि त्याला पण ते जो झाड होतं ते माकडाचं सगळं ऐकायचं. तर मग आणि एक दिवस काय होतं, एक लाकूडतोडा जो असतो तो येतो आणि त्या झाडाला असं असं कापत होता कुऱ्हाडीने. तर मग माकड म्हणतो, अरे बापरे, हे काय, हे काय? तर मग त्याने बघितलं तर एक लाकूडतोडा त्याचं झाड झाड कापताय. तर माकड म्हटलं की अबे, तू असं का करतोयस हे? तू या झाडाला तोडू नाही शकत. तर मग लाकूडतोडा म्हटलं की पण माझ्या मालकाला पाहिजे हे. तर मग लाकूडतोडा म्हणतो की हे बघ, माझे मालिक मग याचं एक बोट तयार करतील. तर मग माकड म्हणतो की पण हे मला माहिती आहे की तुला पाहिजे, म्हणून तो एक युक्ती करतो. तो जो झाडाची उंची फांदी जो आहे ना तिथे जाऊन बसतो पाण्याच्या तिथे आणि मग ओरडू लागतो, ए, या झाडाला कापायची हिंमत कशी? कारण माकड सांगतो की भूत बसलंय, म्हणून तो भूताचा आवाज करून मग लाकूडतोड्याला वाटतं की अरे बापरे, हा माकड खरं बोलत होता. मग माकड म्हणतो की ए माणसं, जर का तू हे झाड कापलं म्हणजे तोडलं तर मी तुझ्या घरी राहायला येईन आणि मग मी तुला नाही सोडणार. तर मग लाकूडतोडा घाबरून पळून जातो. मग माकड पोट धरून हसत म्हणतो, अरे पण मग तुझ्या मालकाचं काय? जेव्हा माकड पोट धरून हसत होतं तेव्हा ते झाड जो होतं ते जिवंत होऊन जातं. मग तो म्हणतो की तू खूप चांगला माकड आहेस. तर मग जेव्हा माकड त्या झाडाला बोटाने बघतो तेव्हा तो म्हणतो, अरे बापरे, तू काय खरंच या झाडाचं भूत आहेस का? म्हणजे ज्याच्यावर मी राहत होतो, उड्या मारत होतो. आणि मग तो झाड म्हणतो, नाही, मी म्हातारा आहे, पण मी या झाडाचा आत्मा आहे. तू त्या लाकूडतोड्याशी मला वाचवलं, तू खूप चांगला आहेस. तर मग झाड म्हणतो, हे भेट म्हणून स्वीकार कर. तर मग माकड म्हणतो, हे काय, एक घंटा? तर मग झाड म्हणतं की हे कोई नॉर्मल याने साधी घंटी नाही आहे, हे जादूची घंटी आहे. तू जेव्हा पण वाजवशील तेव्हा हे फळ तुला देईल. तेव्हा माकड खुश होऊन म्हणतो की अरे वा, म्हणजे दुसऱ्या प्राण्यांनाही मदत होईल आणि मलाही. तर मग झाड म्हणतं की हो नक्कीच, पण लक्षात ठेव, तू याला फक्त दिवसांना फक्त एकदाच वाचवू शकतो या जादूच्या घंटीला. तर मग माकड म्हणतं की ठीक आहे, मग लक्षात ठेवेल, आभारी आहे. मग तो झाडावरनं खाली उतरतो आणि आपल्या मित्रांकडे धावत जातो आणि मग कासव, डुक्कर या सगळ्यांना बोलवतो. तर कासव विचारतो की काय आहे? मी अंघोळ करत होतो. तर मग माकडाने सगळी घटना सांगितली. तर मग हरीण म्हणते की तू खूप चांगलं केलं, माणसांनी झाडाला तोडायपेक्षा जास्त विचार करायला पाहिजे, म्हणजे दोन वेळा विचार करायला पाहिजे. तर मग हत्ती म्हणतो की हे काम करते का आपल्याला आधी बघायला पाहिजे. तर मग माकड ते घंटी वाजवतं, तर सफरचंद, केळ, अजून सीताफळ असे भरपूर फळं प्राण्यांनी खाल्ले. तर पिंग म्हणत होतं की आता आपल्याला फळं शोधायची गरजच नाही. तर मग असं भरपूर दिवस चाललं आणि प्राण्यांना माकडाचं गर्व वाटू लागलं. तर मग एक दिवस काय झालं की माकड जो आहे त्याने केळचं झाड बघितलं, केळचं झाड. तर मग आणि तो भुकेला होता. तर मग पण त्याला केळ तोडता येत होतं, पण त्याच्या मनात काही दुसराच विचार चालू होता. तर त्याच्या मनात चालू होता विचार घंटी वाजवून केळ पाडायचं. तो म्हणतो की मी घंटी वाजवतो आणि त्या केळांना खाली पाडतो. तर मग तो घंटी तर वाजवतो पण काही काम नाही करत. मग तो म्हणतो की अरे हे काय, हे काम करणं का बंद केलं? मग त्याच्या लक्षात आलं की झाड म्हणत होतं की तू दिवसांना फक्त एकदाच वाजवू शकतो या घंटीला. तर मग सगळे प्राणी त्याच्याजवळ फळं मागायला आले, पण माकड म्हणत होतं की हे घंटी कामच नाही करत आहे, बघा मी वाजवून दाखवतो तुम्हाला.
तर मग कामच नाही करत. तर मग माकड म्हणतो की अरे, हे किती वाईट गोष्ट आहे. मी लाकूड थोडंसं वाचवलं, म्हणजे मी किती चांगले कामं केले आणि मीच आता उपाशी आहे. हे काही योग्य नाही, हे काही योग्य नाही. तर मग त्याने घंटी वाजवली आणि जो काही फळ पडले ते खाल्ले आणि एक बोरी आणि एका पिशवीत ठेवून दिले आणि झाडाखाली लपवून ठेवले. तेवढं झाड म्हणतं की अरे, हे काय करतोयस? तुझे बाकीचे मित्र उपाशी असतील, तर मग त्यांना पण फळं पाहिजे. तर मग माकड म्हणतो, हो, मला माहिती आहे मी काय करतो आहे, पण मी उपाशी राहिलो हे काही चांगलं नाही आहे. मग तर असं करून शांत राहतो आणि मग सगळे प्राणी म्हणतो की अरे चला, याच्याकडे फळं नाही आहे, तर त्याने एका पिशवीत लपवून ठेवले होते ना आपल्यासाठी. तर मग सगळे तेव्हा झाडं लागतात, तेव्हा त्याला आपली चूक कबूलते, म्हणजे कळते. तेव्हा तो रडतो, माझ्या स्वार्थीपणे, माझ्या स्वार्थीमुळे माझे मित्र मला सोडून गेले आहे, मला क्षमा करा, मी तुमच्याशी स्वार्थीने वागलो. आणि तर या गोष्टीतून असं तात्पर्य की स्वार्थीपणा करू नये. अशी होती जादूची घंटी याची गोष्ट.